दमलो दमलो.
जमलास
हो.
चोचऱ्या?
काय?
अरे होता कुठे अजून?
थांब थांब, दम घेऊ दे, दम घेऊ दे.
हा दम घेऊ दे.
दम लागला.
काय म्हणतोस काय? हा होता कुठे?
फ्रेश बोल आता.
बोल आता म्हणजे काय?
अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय ना गाय.
काय सांगतोस मला? हा, कुठं आणलं तिला बायला?
अरे बाय नाही, गाय.
मग गाय वय काय झालं गायचं?
हा, माझी गाय या रानात राहत नाही ना, ते नयन भोजने माहिती, नयन भोजने त्यांच्या वाड्यात गेली होती.
हा नैर भोजने, नैर भोजने तुझी गाय छे
हो हो. अरे मी बघितली.
होय कशाला गेली?
हो, मला माहित नाही, मी गेलो तुझ्या पाटणा बघायला.
हा गायच्या पाटणं तू गेलास.
हो, तर वाड्याजवळ गेलो, गाय वाड्यात गेली.
हा मग हा गाय वाडा शिरली.
हा, आणि मी वाड्याजवळ गेलो तो वाड्यात ना आवाज यायला लागला.
मग पुढं? हा काय आवाज कसा?
अला आवाज तरी कसला आला?
असा आवाज आला,
आले
हे येडे आहे ते नाही बोलण्याची शंकर होते.
ते नव्हते, ते इकडे पूजेला आलेले.
मग पूजेला आले.
हो, मला माहित नाही, मी घाबरलो.
तू पण होता वाड्यात. मग हा
मी जवळ जाते, आवाज वाढतो, आवाज काय थांबत नाही.
काय म्हणतोस?
हो, नाही.
आवाज थांबायला मागे नाही. मग काय झालं बरं?
घेतली काठी, उघडला दरवाजा आणि बघतो तर काय, वासरू दूध पियत होता.
उघडलास. हा
अले वाचला तुझा मोये मोये केला.
वासरांमध्ये मोये मोये केला.
अरे पण मला सांग, तुझी गाय नयन कोण?
हा हा,
नयन भोजने त्यांचा वासरू.
भोजने. हा,
अरे पण तुझी गाय त्यांच्या वासरात दूध का देईल?
माझी काय सगळ्यांना देते दूध, दूध देते, दूध देते. हा,
अरे हो बरोबर आहे, तुझी गाय सगळ्यांना देते.
दूध पूर्ण बोल.
अरे हो हो हो, आता तूच म्हणाला ना माझी गाय सगळ्यांना देते म्हणून.
हा, दूध मी पुढे बोललो.
अरे मग ते सांगतोय मी, बोलशील तेव्हा ना.
हा, दूध बोल. हा हा,
हा मग मी काय म्हणतोय, तुझी गाय ह्याला पण देईल काय?
दूध दे.
हा त्याला विचार तू.
तुला पाहिजे?
मला लवकर भेटत असेल तर दे, नाही तर माझी जाय काय सकाळी येते संध्याकाळी जाते.
नाही, लवकर काय भेटणार नाही, कारण
हा
का रे?
वेगळ्या वेगळ्या अपॉइंटमेंट आहेत माझ्या.
हा मग मला तुझा दूध अजिबात नव्हतो.
हो, आता सकाळी याला द्यायचंय, दुपारी याला द्यायचंय, हा मग संध्याकाळी भेटेल तुला उद्या.
हा याला
आले मला तर नुसतं दूध, पण त्या अनुज मातेला देत.
हा हा,
त्याला तो कसा चुकलाय बघ मुंबईला जाऊन.
त्याला नाही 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 नाही, त्याला मी दूध देणारच नाही,
का रे?
का आले?
त्याला दूधच देणार नाही,
हा
मग काय देणार आहे?
त्याला काय नाही देणार.
काय नाही देणार?
त्याच्या आणि माझी भांडणं आले.
ये बघ,
मागाशी त्याला बोललो दोन वडे दे, एकच वडे दिला.
एकाच वडा दिला काय? काय रे अनुज, याला वडा दिलाच नाही?
त्याला दूध देणारच नाही. हा, थोडं ते बोललो तर रस्ताच दिला.
हा रस्सा देणार काय?
त्याला दूधच देणार नाही.
होय काय? बरं ठीक आहे, तुमची भानगड बाजूलाच येऊ.
हा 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 काय का हाक मारलीस?
हा मी काय म्हणतो, तुला का हाक मारली? इथं देव आले होते, देवाने मोठी आपल्याला कामगिरी सांगितली.
आलो. पुढची कामगिरी
सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा.
सोळा सतरा गोपिका, मग सोळा सहस्त्र.
सोळा सतरा नाही रे येड्या, सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा मिळून मथुराच्या बाजारी चाललाय.
हा चाललाय, नाही द्यायची सांगितले, करूया, जाऊया जाऊया.
त्यांना आपण जाऊ द्यायचं नाही. ती कामगिरी देवाने आपल्याला सांगितली. हा मग ते करूया, जाऊया गवळणी अडवायला. ठीक आहे.
पण त्याच्या आधी मला तीन प्रश्न पडले.
त्याच्या आधी काय?
माझ्या गादीवर जा, ही माझी गादी आहे, त्या गादीवर जा.
हा?
मला तीन प्रश्न पडले, ह्याला पडले पुढे.
हा सांग तुझे प्रश्न.
आता ह्या गादी पाठवली परत तिकलत.
हा हा ह्याला खाली घे, खाली घे, थोडा वर, थोडा वर, थोडा वर, वर, खाली खाली. हा असाच ठेव, तिकडं तिकडं. हा थोडा वर वर. हा पहिला प्रश्न, पहिला प्रश्न, तुझ्या ग पोपट आहे काय?
हा बोल. हा आलं देवा, आलं ए माझ्याकडलं पोपट हाय.
हा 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 बघितलं?
आलं ए कालच त्यानं दोन पोपट पकडला नाही, त्यातला एक पोपट मी घेऊन आलोय.
हा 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 आणि एक त्याला दिलायस.
हा आणि एक त्याच्याकडे ठेवला नाही.
हा हा
हा तो बघता नंतर त्याला थांब.
त्याला बघूया नंतर. तुझ्या क पोपट आहे काय?
हा आलं माझ्याकडे पोपट आहे पण तो एकच आहे.
हा असू दे, त्याच्या पण एकच पोपट आहे.
हा त्याचाच पोपट एक मी घेतला. हा
दुसरा प्रश्न, तुझा पोपट फपणीच खातो काय?
हा हा आलं देवा, आलं ए माझा पोपट फोपणीत नाही खाय.
हा मग
आलं काजूची बोंदा खातो, काजूची बोंदा.
कोंडा खातो?
हा इंग्लिश नाही गावठीच आहे.
तुझा पोपट इंग्लिश दिसतोय, गावठी आहे, पण बोर्डा खांडा सावकाश, चीक लागला ना तर खांडका पडती.
हा का आले? हा आलं देवा, आले ए माझ्या फप्ताला त्यानं आणि मी बलबल शिकवले, कुठं तोच मालायची ती.
हा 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 तुझा तो खास दिसतोय,
आणि तो पोपट एकाच घरातला तो.
एकाच घरात राहतो?
हा
तुम्ही दोघं खास दिसता,
आलं एकदम जिगली आहेत.
एका चड्डीतला?
हा एका चड्डीतले नाही, चड्डीतले दोन पण एकाच घरातलं.
मग हा हा असा काय?
हा
हा आता तिसरा प्रश्न, तो बघ, तो बोटा वाजवतोय, आज त्याला लागलाय, आज तो वाजवणार नाही, त्याला माहितीये.
हा एवढा गलू आलाय त्याला.
हा गलू तो आता वाजवणारच नाही, तो मला घाबरतो. आता वा बोलल्यावर वाजव, तो बोटा वाजवतोय, तो घाबरला, तो वाजवणारच नाही.
हा.
तो बोटान वाजवतोय.
तिकडे जास्त कुदली आहे खांदवायची.
ती आना आज गावात आहे म्हणून जास्त खुजली आले त्याला. तरी ते होते बघ सारखे का दुखते,
जास्त जास्त दात दाखवू नका. आई शपथ सांगतोय, एक पण दात किल्लाय नाही. हसत बघत गेलंय.
सारखं खाजवू नका. हा ते बघ खांदवायची सवय आता गावात आता बोलत नाही, असू दे.
आज आज धावत आहे.
ते बघ ते दोघं बोटान वाजवतात.
हा
बाबा आधीच वाजवली,
बोलायच्या आधी बाबांनी सुरुवात केला नी, वाट लावला नी.
बाबांनी वाट लावली. बाबा पण बोटान वाजवतात. हा बोटान ट्याव ट्याव करतोय, तो पण हुशार आहे. त्याचा मागाशी तोडलास.
आलं लावला पलत त्यानं.
हा हे तिघ बोटान वाजवतात.
आलं मग झाला तरी काय.
मग हा दाटून का वाजवतोय?
अरे देवा,
हा का डोक्यावर पडलाय? हा त्या हा त्या अनुज माटे सारखा आहे.
म्हणून तू डोक्यावर पडलाय. तुला इथं खाली पाण्यात नेऊन टाकायला पाहिजे.
रे रे हा त्या अनुज माटे सारखा आहे डोक्यावर पडलेला.
हा काय हे बाबा, याला पण घे जोलीला तुझ्या.
नको, हा काहीतरी चांगला आहे माझा बाबा. हा तर मला डोक्यावर पडलाय. तो बघ कसा दात काढतोय बघ, तो बघ, तो बघ.
आले बुवा, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नको.
हा हा
हा तो बघ तो काय म्हणतोय त्याच्याकडे जा.
काय
अरे डोक्यावर कोण पडलाय? तो पडला की तू पडलाय सांग मला.
तो पडलाय.
इकडे समोर ये जरा, इथे ये, इथे ये, इथे ये, इथे ये.
तू समोर ये. नाही नाही तू ये, तू ये,
बरं ठीक आहे, मी आलो. तुझे ये बघ, याला असू दे, कुठं पण असू दे, तू आधी मला सांग तुझे हात कुठे आहेत?
तू तिकडे जा. हा हा हे बघ,
आहेत ना हात? बोटं कुठं आहेत?
ही बघ, खायला आणि धुवायला.
ती कशाला आहेत?
हात धुवायला, हात धुवायला, हात धुवायला,
अरे ए ए पहिला त्याला सांग, त्याला सांग.
हात धुवायला.
अरे हो, बोट हात हात धुवायला आणि खायलाच असतात, पण ती बोटं कशाला आहेत?
हा हाताला.
हातालाच आहेत ना.
हा
मग तो दांडू हातात धरून वाजवतोय, मग कशा वाजवतोय? हाताने वाजवतोय ना. मग दोन, अरे मग हा वेगळा प्रश्न तुला का पडला?
जाऊ दे, आपल्याला उशीर होतोय ना. मला प्रश्न पडला नाही, प्रश्न त्याला पडला होता.
मग त्याला काय तू सांगितलास,
मी नाही, तो बोलला मला.
तो बोला तुला.
हा
हा वालटा बघितला?
बरं ठीक आहे, हे बघ,
काय काय ए इकडे इकडे हात धर.
हा
सोड मला, सोड लगेच सांगतोय, लगेच सोडतो येडा, येडा लगेच सोडतो.
सोड बोललास. हे बघ, हे बघ, मी काय म्हणतोय, तुझी हुशारी तुझ्याकडे ठेव, त्यांना सांगू नको.
हा
आता तो बघ, तुझ्या जागी तो अनुज टपलाय. हा, तू कधी जातोय मुंबईत, मी कधी येतो इकडे, असा बोलतोय.
हा हा
हा, म्हणून तुझ्याशी वा वाद आहे त्याची.
हा
ठीक आहे ना? हे बघ, तुझी हुशार तुझ्याकडे ठेव.
हा
गवळणी पुढे निघून गेले, आपण गवळणी अडवायला जाऊया.
जाऊया.
मग चल लवकर.
ऐ वाजव.
काय काय
काय काय काय इथं आलो कशाला?
ए
कशाला?
अरे इकडे रे, इकडे इकडे इकडे
त्याला इथे घे. ए तू इथे ये.
काय?
इथं उभा राहा.
तू इथं उभा राहा.
हा
या बाबाकलं बघ.
हे बघ, अरे तुला आम्ही का बोलवली?
हा गवळणी अडवायला.
अरे गवळणी आडवा बोलवली की नाही?
हा
अरे मग हुशार म्हणजे तूच आहेस, मग तू काय करतोय?
हा काय करतोय? गवळणी अडवतोय.
अडवतोयस ना? मग गवळणी पाहिलं
हा
अरे बा बस कर बस
का?
बघितल्या
कर.
कुठे आहेत?
किती
पाटी
पाठीमागे आहेत ना?
हाय म्हणून नाही तर दोन दिवस काय लावला नव्हता.
काय करतायत?
बघताय.
हा अरे माड घेऊन मथुरेला निघाले आहेत, चालले आहेत.
हा
आपले काय काम आहे? त्या गवळणीला जाऊ द्यायचं नाही.
नाही द्यायची.
तेव्हा तेव्हा असं कर, त्या गवळणीच्या वेळेमध्ये हलून जा.
काय करू? हळू जातो.
हा आणि त्या गवळणी विचार, आलात कुठून जाणार कुठे म्हणून.
आलात कुठे जाणार कुठे?
हा हा काय
हा हा
ज्याला वजनात जा आणि वजन नसेल तर इथं पण नाही ठेवलं नाही, कुठेतरी टाकला नाही.
चोच हे चोचऱ्या, अरे पण जाताना जरा सावकाश.
नाही नाही तो बघ, तो बांधून जातो. काय? हा
त्या मेळ्याची मोरकी मावशी आहे.
मोडलेली मावशी आहे.
हा मोडलेली नाही रे, मोरकी म्हणजे पुढारी नाही त्यांची.
मग हा काय रो?
हा तिला जाऊन असं विचार. काय विचार म्हणजे काय?
हा ए मावशे.
ए मावशी, अरे एवढाच वजन तुझा?
हा
हा तिचा वजन बघ, तुझा केवढा आहे?
घे तुला वजन दाखवतो.
जरा जोरात.
हा घे.
ए मावशी,
ए मावशे आला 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 आला.
उचलला उचलला उचलला.
चला.
तुला जास्त झाला पण त्याला कमी झाला.
हा हा
हा मी काय म्हणतोय, अरे अजून वजन कर. या मावशीला असं वय.
हा
ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
ए मावशे तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा कमी पडायचं नाही, नाहीतर ते ऐकायचं नाही.
हा नाही. हा
आधी सांगतोय, जरा जोमात.
हा बघ पहिले तू जा.
हा लवकर.
आता काले हा हा बोला बोल.
तू हुशार आहेस, मी स्मार्ट आहे, मी पाठी थांबतो. हा जा लवकर. बस बस बस.
आई काय, आई काय बघ, आई काय बघ. अरे आई काय
झोपलाय झोपलाय.
आहे.
उगी गाई उगी उगी उगी. थांब थांब, झोपलाय.
बापलाय. उठव उठव.
उठा उठा, दिवाळी आली, उठा. दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, उठा.
हा? अरे ए,
मोती साबण आणायला पाठवला अभि महाडिकला.
चोचऱ्या.
हा
अरे दिवाळी पण गेली आणि मोती सामान पण गेला. आता आता गुढी पाडवा झाला. हा, माती लावायची वेळ झाली. हा, काय रे, लावलीस ना?
अले माती बिती सगळी लावून झाली.
तुला काय सांगितलं
ए गुढी, ए गुढीपाडवा झाला.
आले
म्हणजे काय?
तू गुढी उभी केलीस?
त्याने केला ना, आम्हाला नाही, आम्ही अडचण आहे आमची.
तू केलीस?
आलं घुली उभी केली आणि घुलीला एकच नारळ लावला.
हा मेलास, गुढी अशी लवल नाही,
मत आहे. आले ए घुली कशी ताज उभी होती तू बघायला आला.
हा
पाच नावर लावायचे तर गुढी अशी उभी राहते.
हा
होय, तू किती लावले? तू किती?
मी दोन लावले होते.
दोनच ना?
माझ्याकडे दोनच नारळ होते, मी दोन लावले होते.
आले मग तू मग तुझी घुली लावली ना ती?
नाही नाही, माझी अशी उभी राहिली. माझी काही जास्त मोठी गुढी केली नव्हती, मी छोटीशीच केली होती.
बोल बोल.
हो
आले हा माझ्याकडे नाही दगड नाही धुंद, ह्यांना आलवणार तरी कथा. हा म्हणून घातला अक्का धोका. हा
अरे पण जमत नसेल तर तसा सांग ना.
मेलाच काम करणार, असा काम करतात आणि म्हणा आई माझं लग्न कर.
तू जाणार आहेस?
कशाला पाटियो, मी बघ असं काम करतो आता. ए पिवली साडी कमी
ओय
कोणाची?
हा
बस बस,
जास्त पुढे जाऊ नको, तिकडं अनुज माती आहे. हा
थोडी पुढे होते, थोडा आवाज नको यायला.
पाहिजे झाला पाहिजे. अरे ही बघ कशी मस्त दिसते.
हा अरे so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे चोचऱ्या, once more.
He's so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे हिच्यासाठी हे म्हणतोस, मग माझ्यासाठी कस मी कशी दिसते रे?
You are so kala, so jada, just looking like a reda.
काय म्हटला?
पाहिजे ना थांबा, पलत बोल पलत बोल.
He's so kala, so jada, just looking like a reda.
तुमची चालली. हा बाय ए बाय, अशी फुलं ये.
Ah.
बस झाला बस झाला.
ए मेलो कितींदा घेऊ? He's so kala, so jada, just looking like a reda.
पाहिजे झाला. त्या अनुज मातेवर काय हाय?
नाही नाही
हा जरा बोलती बंद कर त्याची.
नाही, बाद झाला. नाही नको नको, तो बिचारा माझा साधा पोर आहे.
ए पुढे
त्याला घेऊन जा.
ग पोरी, तुझं नाव कसं?
माझं नाव नाही सांगत जा.
हा. हे प्रभू, हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद. हे काय झालं? डोळ्यात पाणी आला, धोतर पण सुटला.
प्रभू बोलाय खाली काय बघतीयत?
थांब, धोतर सुटला. ओ साऊंड वाल्यांनो, तुमची एवढी वायर भेटेल काय?
आले ए, त्यांच्याकडेच वायली कमी आहेत, कशाला त्यांच्याकडे मागतो?
ना हा सारखा खाली येतोय, बांधतोय याला. काय आहे? नको मला तो. तुझं खरं नाव सांग.
माझं नाव माझं नाव शिवाली अली कोहली.
हा, मी भिवाली आवली कोली.
मी आवली लावली तवली जमते.
जमतोय जमतोय. आता तुझं खरं नाव सांग.
माझं नाव हिरा.
हा, तरी चमकते.
खरंच
लगेच मनाव घेतला. दहा वेळा सांगितलं मनाव घेऊ नका, पाहिली हो घेत जा. ही पोरा मनाव घेऊन पस्तावली. हा दादा सांगतोय, सदा ऐकतोय, घेतली मनाव. आता हाय बसलेले शे. बघ बघ तोंडा बघ, तोंडा बघ, ते बघ.
ए ए पहिला तो अनुज माते पत्तावलाय, पलाला बहुतेक इथनं कुठेतरी.
हा तो गेला. हा, आ, आता तुझी सांग, तुझी इन्स्टा I D भेटल?
नाही देत जा.
फेसबुक I D दे, फोन नंबर दे.
ते पण नाही देत.
हा, अभी मजा आएगा ना भिडो. पासवर्ड मी उघडणार. अय, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
वाचून बदायचा नाही,
ही कोण आहे?
ती माझी बहीण आहे, बहीण आहे.
बहीण आहे का?
हा,
मला वाटलं एका बरोबर दोन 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 सिम कार्ड येते काय.
हिला वाली वाटतो.
नाही नाही, ह्यांच्यातलं आमच्याकडे चालत नाही. आता आवाज बसलाय. मगाशी दहा एवढी फोडा खाल्लीस तर आवाज बसणार नाही. सांगत होतो खाऊ नको, तरी खाल्ला, वडा खाल्ला. हा, रात्री दहा वाजता ऑनलाईन यायचा.
का रे का?
दहाच्या आधी
अरे मिस कॉल मारला.
मिस कॉल मारलास, हा कट करतो, कट करतो. रात्री दहा वाजता ऑनलाईन यायचा.
का रे का?
दहाच्या आधी माझ्या वेगळा अपॉइंटमेंट आहे.
कसली?
काम आहे, काम आहे, काम आहे, काम आहे, काम आहे, काम आहे, काम. चला झाला माझा काम. माझी रात्रीची सोय झाली.
दहाच्या आधी आली तर ह्या वालत्यान माली. हा तो मुलातला तर कथा एक लावून देईन.
ए
अरे सर्व गोपी गवळणींना थांबवणारे तुम्ही आहात तरी कोण?
कामाला आले होणार रे मावशे, तुला ऐकायचं आहे.
बोलणार रे. होय असं म्हणताय.
आम्ही कृष्णदेवांचे सवंगडी आहोत. होय
अरे जर भगवान शुक्राचे सवंगडी असाल तर एकाएकी आम्हाला का थांबवलंय तुम्ही?
मावशी, आधी तू आम्हाला सांग, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
बोलणार रे. होय होय बघ, आम्ही आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला. बघ
अगं ए, तुम्ही एवढा घाट चढून आलात, मग तुम्ही दमला असाल.
होय. अरे खूप दमलोय बघ.
मग मी तुमच्यासाठी माल आणलाय, थंड आणलाय.
अरे असं काय आणलंयस? अरे पण काय काय आणलंयस बोल ना रे.
मावशी, हिला आणलाय स्प्राईट, हिला आणलाय कोको कोला, हिला आणलाय थम्सअप.
तिला स्प्राईट आणलाय, हिला कोका कोला, हिला थम्सअप.
हा
अरे चोचऱ्या, तू सगळ्यांसाठी काही ना काहीतरी आणलंयस, मग माझ्यासाठी काय आणलंयस रे?
हा, तुला तुला घे माझा.
होय. काय म्हणता?
मावते मावते, तुला त्याचा नुका हवा असेल तर माझा दे, आणि तो पण कमी पडत असेल तर याचा दे.
अरे होय. हा हा.
हा बघ, मी सांगतो मी सांगतो.
काय रे?
माझा वीस वाला आहे, ह्याचा पंचेचाळीस वाला आहे, त्याचा दोन लिटरचा आहे, त्याचा स्वस्त्यातला आहे पण एक्सपायर झाला.
हा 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 हा. अरे जर भगवान श्रीकृष्णाचे सवंगडी असाल तर तुम्हाला काही ना काहीतरी आज्ञा भगवान श्रीकृष्णाची असेलच ना?
अगं मावशी अनुज
काय रे? काचेच्या बशीत
ऐका तर नाही, ऐका तर नाही, तो बिचारा बाबा एवढा साधा,
माहिती आहे मला. काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा, अनुजराव तुझं नाव घेते, पहिला आयटमला घालवा, मग मावशीला बोलवा.
तसेच तसेच साईश महेश ठाकरे शाहीश महेश ठाकरे यांच्याकडून.
का रे?
त्याला उचलून घे
हा बस.
बस. आता पुढचा घे.
अरे आम्ही बघ आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मावशे, अगं मथुरेचा रस्ता बंद आहे.
काय रे असं म्हणताय?
होय,
अरे का आणि कोणाच्या आज्ञेने बंद आहे?
देवाचा हुकूम आहे,
होय. अरे जर देवाचा हुकूम असेल तर तुमच्याकडे काही ना काहीतरी कायदा असेलच ना?
कायद्याशिवाय आम्ही फिरतोय काय?
होय ना? मग
सांगतो ना.
अरे
सांगा तर. काय रे,
आलं बाबा,
ते जाऊ दे,
ही तुझी पार्सल घे,
हा दोन दिवस ठेवला होता घरात, हा आता आणलाय तो संपू नको, ते उद्याला होईल.
त्याला खाली ठेव. अरे ते जाऊ दे, मला दूध द्यायला जायचंय.
काय होय, आपण आले पण दुधाला तुझ्या नको.
हो नाही ना, त्याला नको, तो लहान आहे अजून,
आले तरी पण त्याला घेऊन जा, सोबत
घेऊन जा.
घेऊन जातो.
घेऊन जा.
हा चल जातो.
वाजव.
वाजव. थांब थांब, पुष्पा वाजव वाजव. मी याला किती वेळ, वाजव लवकर.
परत बातम्या तोडून टाकी ना आता नाही.
हा बघ.